खूप खूप या ठिकाणी दोन झेंडे सुरुवात होते. बाईक रायडर शिटी आहे ना, बाईक रायडर. ओके, या ठिकाणी गो. या स्पर्धेला खुला गट. लक्षात घ्यायचंय, तो बाईक रायडर दिसतो तुम्हाला, बाईक रायडर तुम्हाला घेऊन जाईल, तिथे टर्न मारेल. या ठिकाणी चौदा वर्षाखाली मुलं, पुन्हा एकदा लक्षात घ्यायचंय, त्या ठिकाणी पंच असतील, तुमचा चेस्ट नंबर लिहिला जाईल, तोच ग्राह्य धरला जाईल, त्याची नोंद घ्यायची आहे. हा, जी छोटी मुलं आहेत त्यांना पुढे घ्यायचंय. ए छोटी मुलं पुढे यायचे. हा, एकमेकाला धक्का मारायचा नाहीये, लक्षात घ्या. हा, ready, on your mark, get set, go. सावकाश सावकाश, टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या. Very good. हात पकडायचे, लांब लांब घ्यायचे, लांब लांब. या ठिकाणी खेळाडूचा हात पकडायचा आहे, खेळाडूचा हात पकडायचा. तीन नंबर खेळाडू, कमॉन, टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा. चार नंबर हात पकडायचा आहे. Fast fast, very good. हा, ए तुझ्या सावकाश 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 सावकाश. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. लांब राहा, लांब राहा. हा, पकडा. व्हेरी गुड, गुड. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या. सेकंड नंबर खुला गट, second number. Very good, finish करा. Very good.
Hello sir, हा येतो येतो घ्यायला. हे दीड वरून रिटर्न होतील. पंधरावाले दीड.
Ready, on your mark, get set, go. सावकाश सावकाश.
टाळ्या वाजवायचे. सतरा वर्षाखालील मुलं टाळ्या वाजवायचे. Very good. आणि सोडायचे. हा सर, लक्षात ठेवा, तो रायडर असेल तिथे टर्न मारून तुम्हाला घेऊन येईल. Ready, on your mark, get set, go. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्या. या ठिकाणी जे स्पर्धक आहेत धावताना थोडी काळजी घ्यायची. एकमेक टाळ्या वाजवत राहू द्या. पंचेचाळीस वर्षावरील पुरुष या ठिकाणी फिनिशिंग. तिसरं वर्ष या ठिकाणी पुन्हा एकदा आणि टाळ्या वाजवायच्या गवळी मेजरसाठी. स्पर्धा त्यांनी पूर्ण केली. त्यांनी सुद्धा इथे मंचावरती यायचे. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार यांचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय, कारण की त्यांच्या मार्फत टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. साहेब, तुमच्या मार्फत या स्पर्धा पडत आमच्या खेळाडूंना हे स्पर्धेत एक मान भेटतोय. या ठिकाणी आपला दिवस रात इथे रस्त्यावरती उभे राहून आपल्याला नेहमी स्पर्धा पार पाडतात. त्यांचा एक सत्कार इथे व्हायलाच पाहिजे. ते जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. खूप खूप धन्यवाद साहेब. या ठिकाणी आमच्या स्पर्धा मध्ये ते बँगलोर या ठिकाणी ही संघ गेलेला होता मुलींचा फुटबॉलमध्ये, त्या ठिकाणी जिंकले. काल मला वाटतं जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्या, त्या ठिकाणी पण मुली जिंकल्या. त्याच्या अगोदर तालुकास्तरीय स्पर्धा झाल्या, ह्या ठिकाणी पण जिंकल्या. मी त्यांच्या क्रीडा शिक्षक प्रशिक्षकांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी यायचंय मंचावर. मी साहेबांमार्फत त्यांचा सत्कार करू इच्छितो. फुटबॉलचा पूर्ण संघ ह्या ठिकाणी यायचंय. मी त्यांचे शिक्षक आणि प्रशिक्षक यांना सुद्धा विनंती करतो की ह्या ठिकाणी यायचंय. हा खेळ नेहमी इंग्लिश मीडियम शाळेमध्ये खेळायला जातो, पण आज जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या मुली खेळून आणि आज आपलं तालुक्याचं नाव पुढे केलेलं आहे, जिल्ह्याचं नाव पुढे केलेलं आहे. अशा ह्या खेळाडूंचा सन्मान करणं एक आपलं कर्तव्य आहे आणि ह्यांचं प्रेरणा घेण्यासारखं आहे. मी त्यांच्या प्रशिक्षकांना विनंती करतो मध्ये यायचंय. साहेबांना विनंती करतो की त्यांचा कोणी राहिले? हा, लवकर यायचे आहेत मुली जे फुटबॉल खेळून dahanu तालुक्याचं नाव आज बाहेर बोललेलं आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजेत ह्या खेळाडूंसाठी. त्यांच्या पुन्हा असंच नाव आम्हाला ऐकायला भेटलं पाहिजे. पुन्हा राज्यस्तरीय नॅशनल ह्या ठिकाणी ही स्पर्धा होऊन आणि त्या ठिकाणी तुम्ही जिंकले पाहिजे. त्यांच्या प्रशिक्षक वाडू सर हे सुद्धा खूप मेहनत घेतात. हिरे आपण नेहमी आर्चरी खेळ बघतो, काही मुलांना आर्चरी खेळ माहिती नसेल, मराठीमध्ये त्याला धनुष्यबाण लावलेला. जोरात टाळ्या वाजवायच्या आहे तिच्यासाठी. आणि आज साहेबांच्या गावातलीच मुलगी आज राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळवून आलेले आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवायची आहे.
सुमित रमेश सिंगडा असं रांगेत उभं राहायचंय. राज प्रवीण काकड आठवा क्रमांक, राज प्रवीण काकड आठवा क्रमांक. रोनिक रणजित पालवा सातवा क्रमांक. टाळ्या वाजत राहू द्या. आयुष अमित उंबरसाडा सहावा क्रमांक. सौमित्र विजय नगवाशी पाचवा क्रमांक. अविनाश प्रकाश तुमाडा चौथा क्रमांक.
या ठिकाणी टाळ्या वाजत राहू द्या, टाळ्या वाजत राहू द्या, टाळ्या वाजत राहू द्या, टाळ्या वाजत राहू द्या, टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजे, टाळ्या वाजत राहू द्या. या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन दहा क्रमांकापर्यंत आपण पारितोषिक देतोय, प्रमाणपत्र आणि मेडल. त्याच्यानंतर प्रथम, द्वितीय, तृतीयाला कॅश प्राईज, मेडल आणि सर्टिफिकेट देतोय.
हा, एकदा टाळ्या वाजवा द्या जोरात. तृतीय क्रमांक आहे रुद्र अश्विन धोळी. एकदा टाळ्या वाजत राहू द्या. द्वितीय क्रमांक आहे रोहित रामा मशा. रोहित रामा मशा. आणि प्रथम क्रमांक आहे मनोज बारक्या घाटा. टाळ्या वाजत राहू द्या. हा, टाळ्या वाजत राहू द्या, टाळ्या वाजत राहू द्या. त्याच्यानंतर चौदा वर्षाखालील मुली, चौदा वर्षाखाली आठवा क्रमांक, आठवा क्रमांक आहे नेहा धुलसाडा. सातवा क्रमांक आहे संगीता संतोष सिंगडा. सहावा क्रमांक आहे इंदू रमेश दावरे. पाचवा क्रमांक आहे रसिका ईश्वर हिवरा आणि चौथा क्रमांक आहे छाया मनोज पाटकर. पूजा केलोडा, पूजा केलोडा, आकांक्षा केलोडा, नेहा धुलसडा, नेहा धुलसडा, संगीता, इंदू, रसिका, छाया. सर्टिफिकेट द्यायचे.
एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या. आणि प्रथम क्रमांक आहे शर्मिला ईश्वर गोंड.